नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णय झालेला याच्यात काय म्हटलं आहे, परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्ती झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्यांना कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याबाबत दिनांक 1 जानेवारी 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती योजना संदर्भात क्रमांक 1 येथील शासन निर्णयामध्ये अंमलात आली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती संदर्भातील क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये ठरवण्यात आली आहे. आदिवासी विकास विभागांतर्गत राज्यात सर्व स्वयंसेवी संस्थांबरोबर चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील 100% अनुदानित पदावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी परिभाषित अंशदान निवृत्ती योजनेच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती संदर्भातील क्रमांक 4 येथील दिनांक 22 नोव्हेंबर 2012 रोजीच्या शासन निर्णयान्वये ठरवण्यात आली आहे. सदर परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना केंद्राच्या धर्तीवर राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेसंदर्भात क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये समाविष्ट केलेली आहे. परिभाषित अंशदान निवृत्ती योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाच्या अराष्ट्रीयकरण नियम 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीचे लाभ अनुदान ठरत नाही. तदनंतर केंद्र शासनाने दिनांक 30 मार्च 2021 रोजीच्या अधिसूचनेद्वारे केंद्र शासनाच्या सेवेतील राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांना सेवेत कार्यरत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबास कुटुंब निवृत्तीवेतन अथवा रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्तीवेतन अनुदान केले आहे. तसेच केंद्र शासनाच्या दिनांक 23 सप्टेंबर 2021 रोजी अधिसूचनेन्वये केंद्र शासनाच्या सेवेतील राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सेवेत कार्यरत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला मृत्यू उपदान, रुग्णता सेवानिवृत्ती झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा निवृत्ती उपदान अनुदेय केले आहे. केंद्र शासनाच्या तसेच निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेतील परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान सर्वसाधारण क्रमांक 9 येथील वित्त विभागाच्या 31 मार्च 2023 रोजी शासन निर्णयान्वये मंजूर करण्यात आले आहे. राज्यातील जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त अनुदानित शासकीय महाविद्यालय, कृषी विद्यापीठ व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना सदर निर्णय योग्य त्या फेरबदलासह लागू राहील. मात्र याबाबत स्वतंत्र आदेश संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी निर्गमित करण्याबाबत सूचना सदर शासन निर्णयाने वित्त विभागाकडून करण्यात आली आहे. या सूचनेत अनुलंबून आदिवासी विकास विभागांतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थांद्वारे चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत स्वतंत्र आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासनाने काय झालं बघा, दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर आदिवासी विकास विभागांतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थांच्या चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जे परिभाषित अंशतः निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सदस्य आहेत, अशा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवेत असताना मृत्यू झाला त्याच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान, रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येत आहे. त्यानुसार सदर कुटुंब निवृत्तीवेतन धारकास व रुग्णता निवृत्तीवेतन धारकास महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्तीवेतन नियम 1982मधील तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्तीवेतन, रुग्णता निवृत्तीवेतन लागू होईल. तसे अनुदानित आश्रमशाळेतील सेवानिवृत्त होणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येत आहे. वरील निर्णयानुसार प्रदान करण्यात येणाऱ्या सेवानिवृत्ती उपदान व मृत्यू उपदानाच्या प्रयोजनार्थ सद्यस्थितीत महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्तीवेतन 1982मधील तरतुदी लागू राहतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे झालेला आपला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.